नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. ड्रग्सच्या व्यसनाधीन गेलेल्या व्यक्तीला आपण काय करतो याचे भान राहत नाही. ड्रग्स व्यसन हे व्यसन नसून आजार आहे. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो संचालक समिर वानखेडे यांचे कल्याणात प्रतिपादन. देशात ड्रग्स आणि अन्य व्यसनाने बाधित झालेला व्यक्ती आपण काय करत आहोत याचे त्याला भान राहत नाही.
ड्रग्स आणि दारूचे व्यसन हे व्यसन नसून तो एक प्रकारचा आजार आहे, त्यावर वेळीच उपचार करता येतात, असे प्रतिपादन संपूर्ण राज्यात ड्रग्स विरोधी प्रभावी मोहीम राबवत असलेले नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो संचालक समिर वानखेडे यांनी कल्याणमधील एका कार्यक्रमात केले. सहयोग सामाजिक संस्था आणि निलेश शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याण पूर्वेत एक दिवसीय व्यसनमुक्ती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास समिर वानखेडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कल्याण पूर्वेतील नूतन ज्ञानमंदिर शाळेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरास उपस्थितांना संबोधित करताना समिर वानखेडे पुढे म्हणाले की, आज देशात ड्रग्स आणि व्यसन ही युवा पिढीत निर्माण झालेली एक गंभीर समस्या आहे. याला पालक वर्गही तितकाच जबाबदार आहे. आपल्या पाल्याच्या दैनंदिन हालचालीत बदल होत असेल तर त्याकडे पालकांनी गंभीरतेने लक्ष दिले पाहिजे. ड्रग्सच्या आहारी गेलेल्या व्यक्तीला आपण काय करतो याचे भान राहत नसल्याने गुन्हेगारी वाढत आहे. ड्रग्सच्या व्यसनावर वेळीच इलाज केला तर व्यसनाधीन व्यक्ती व्यसनमुक्त होऊ शकते, असेही ते म्हणाले. या शिबिरात व्यसनमुक्ती तज्ज्ञ डॉक्टरांच्या समुपदेशानंतर एकशे तीन व्यसनाधीन युवकांना व्यसनमुक्तीसाठीचे सात दिवसांच्या कोर्सचे प्रत्येकी अकराशे रुपये किमतीचे औषध त्यांच्या पाल्याच्या साक्षीने विनामूल्य देण्यात आले. हा सर्व खर्च सहयोग सामाजिक संस्था तसेच निलेश शिंदे फाउंडेशन यांनी उचलला. दिवसभर चाललेल्या या शिबिराच्या औपचारिक उद्घाटन समयी माजी विधान परिषद आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे, आमदार सुलभा गायकवाड, माजी नगरसेवक निलेश शिंदे, व्यसनमुक्ती समुपदेशक डॉक्टर कृष्णा भावले, कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Ashok Kadam, Rotary Club of Kalyan टायगरचे अध्यक्ष सिद्धेश देवळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. या समयी सहयोग सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय भोसले यांनी शिबिराचे उद्दिष्ट आपल्या भाषणात कथन केले. तर व्यसनमुक्तीसाठी जनता आणि लोकप्रतिनिधींनीही पोलिसांना सहकार्य केले पाहिजे, असे आवाहन कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी आपल्या भाषणात केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमाकांत चौधरी यांनी केले.
पण आमचे नगरसेवकजी, आमदार मॅडम गायकवाड मॅडम आणि त्यानंतर बाकीचे जे अरेंज केलेलं आहे त्यांना खरंच म्हणजे अप्रिशिएट करतो मी की ह्या इश्यूवरती सर्वात एक चांगला कार्यक्रम राबवला त्यांनी. आणि जे इश्यूज आहेत आपले टेररिझमचे आणि नार्को टेररिझमचे, तर हे सर्वांना, पालकांना, मुलांना खरंच त्याची जाणीव आणि सांगायला पाहिजे आपल्याला. So I really congratulate them to keep a very nice function out here.
जे वाढतं जे गुन्हेगारीचं प्रमाण आहे त्याला कुठेतरी हे नशा व्यसन कारणीभूत आहे असं आपल्याला वाटतं.
हे बघा, जेव्हा कोणीतरी व्यसन घेतो, ड्रग्ज वगैरे घेतो आणि किंवा दारू वगैरे जास्त कन्झम्पशन करतो, त्यानंतर त्यांना समजत नाही की ते काय करतात. आणि विशेषतः ड्रग्जमध्ये चरस, गांजा, L S D, M D हे कन्झम्पशन झाल्यानंतर लोकांना खरंच समजत नाही म्हणजे काय चाललेलं आहे. So due to that lot of criminal activities definitely happen.
Sir, आदर्श म्हणून तुम्ही बोललात की अ, आजच्या मुलांना माहीत नाही की आदर्श कोण पाहिजे, त्याचं काय बोलणार?
नाही, याचं मला फक्त हे सांगू इच्छितो मी की जेव्हा लोकांना, मुलांना आदर्श आपण विचारतो तर ते कुठलं तरी म्हणजे एक्स वाय झेड हिरोज किंवा बाकीचे जे नट आणि नटी असतात त्यांना हे माहीत आहे की तेच म्हणजे they are the real heroes. पण लोकांना खरं माहीत नाही की रिअल हिरोची परिभाषा काय. तर real heroes are Chhatrapati Shivaji Maharaj, doctor Ambedkarji, Vinayak Damodar Savarkar हे सारखे रिअल हिरोज असतात.
खरोखर कल्याण पूर्वमध्ये बघितलं तर अनेक काही अशा घटना घडलेल्या, अमानवी अत्याचार अशा खूप घट घटना सध्या घडत आहे. आणि ह्याचं मूळ मुख्य कारण म्हणजे काय तर व्यसनाधीन आहे. म्हणजे तरुण मुलं गांजाच्या आहारी गेलेले आहेत, दारूच्या आहारी गेलेले आहेत आणि प्रत्येक कृत्य शंभर टक्के शंभर टक्केपैकी नव नव्वद टक्के कृत्य हे तर व्यसनातूनच झालेले आहेत, व्यसनाधीन तरुणानेच केलेले आहेत.
शाळेच्या बाहेर
त्यामुळे असं आम्ही ठरवलं की निदान ठीक आहे, आपण फक्त बोलतो की बाबा तो व्यसनाधीन आहे, त्याने असं केलं, तर ते गांजाची नशा केली, त्याने असं केलं, अरे पण त्याच्याकरता काय पर्याय आहे ना. आपण समाजामध्ये आपण राहतोय तर आपण काहीतरी काम केलं पाहिजे तर ज्यांनी समाज सुदृढ होईल. आज कल्याण पूर्वची जी अवस्था आहे ती खरोखर बिकट आहे, कारण जागोजागी गल्ली, जसं आता सांगितलं की प्रत्येक ढाब्यावरती, प्रत्येक चौका चौकामध्ये अशी पा अनधिकृत जे पानटपरे आहे तिथं शाळेतली मुलं सर्रास गांजा पितात आणि ते लोक गांजा विकतात, तर अशावर पण कारवाई झाली पाहिजे. आज जी घटना घडलेली आहे की एक बारा वर्षाच्या मुलीवरती जो अत्याचार झालेला आहे, खरोखर ती निंदनीय अशी अमानवी घटना आहे. अशा पुन्हा समाजामध्ये होऊ नये म्हणून आज आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे. त्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश असाच आहे की लोकांनी मुलांनी व्यसनापासून मुक्त व्हावे, कारण ते मुक्त झाले तर समाज आपला चांगला राहील, देश आपला सुरक्षित राहील. आणि आज आज आम्ही हा कार्यक्रम ठेवला. इथे कृष्ण भावळे जे आलेले आहेत त्यांनी आतापर्यंत चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, मध्य प्रदेश या ठिकाणी एक लाख लोकांपेक्षा जास्त लोकांना दारूमुक्त केलेले आहेत. म्हणून त्याची सुरुवात आज आपण कल्याणपूरातून करत आहे. समिर वानखेडे साहेब आलेले आहेत आणि हे आज आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये आपले जगन्नाथजी आप्पा शिंदे साहेब, समिर वानखेडे साहेब आणि सर्वात हा कार्यक्रम यशस्वी होण्यामागे आपले प्रभागातील जे नगरसेवक आहेत निलेश शिंदे यांचे फार मोठे अमोल सहकार्य आहे.
या शिबिरामध्ये एक प्रकारे समुपदेशन तर मान्यवरांनी केलेले आहे, त्या व्यतिरिक्त काय काय म्हणजे औषध
त्या व्यतिरिक्त आपण औषधाचा खर्च सुद्धा संस्था आपली करणार आहे. एका व्यक्तीचा खर्च अकराशे रुपये आहे औषधाचा खर्च.
तो आपण फ्री करतोय, कारण मला माहिती आहे की जो व्यसनी मा माणूस आहे तो शंभर रुपये दारूला खर्च करेल पण तीस रुपयाचे सफरचंद घरी नेणार नाही. त्यामुळे ते मी ठेवली फी ठेवली अकराशे रुपये तर कोणी होऊ शकत नाही, म्हणून आम्ही नगरसेवक निलेश शिंदे यांच्याशी चर्चा करून आम्ही ते फ्री केलेलं आहे. जो खर्च येणार आहे आम्ही टार्गेट पकडले शंभर शंभर जरी पकडले तर एक लाख रुपये खर्च आहे, तो खर्च पूर्ण संस्था आमची करणार आहे, म्हणजे सहयोग समाज संस्था आणि निलेश शिंदे फाउंडेशन. ही सुरुवात आहे.
आज तुम्ही जर समाजात बघितलं असेल तर व्यसन एक मोठी व्याधी आज त्या ठिकाणी दिसते आणि प्रत्येक घर म्हणजे आपण जर बघितलं तर साधारण दहा घरापैकी एक साधारण दोन ते तीन घरामध्ये निश्चितपणे कुठल्या ना कुठल्या प्रकारचं व्यसन त्या ठिकाणी होतं आहे. आज कल्याण पूर्वेमध्ये जे जी घटना घडली म्हणजे एक छोट्याशा बाल एका मुलीवर रेप झाला, तो करणारा देखील एक व्यसनाधीन माणूसच होता. आणि आज अनेक क्रिमी क्राय क्राईम जे तिथं कल्याण पूर्वेत घडतात ते ते कुठल्या कोणी कुठल्या ना कुठल्या ते नशेमध्येच व्यस्त व्यग्र असणारे ते लोक आहेत. त्यामुळे हे हा मूळ आपल्याकडे मूळ जर त्या क्राईमच्या ह्याला आपल्याला मुळाकडे जायचं असेल तर हा व्यसनमुक्तीचा कार्यक्रम घेणं गरजेचं आहे. आम्ही सामाजिक स सहयोग सामाजिक संस्था निलेश शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून आपण हे सगळे आणि Rotary Club of Rotary Club of Kalyan Purva आणि अनेक संस्था कल्याण पूर्वेच्या अनेक संस्था या ठिकाणी या कल्याण पूर्वेला व्यसनमुक्त करण्यासाठी ही एक पहिली सुरुवात आहे. डॉक्टर कृष्णा भवाळे म्हणून ज्यांनी जळगावमध्ये एक साधारण एक लाख लोकांचे व्यसनमुक्ती त्यांनी केलेली आहे, अशा डॉक्टर कृष्णा भवाळेंना यांनी आपण इकडं ह्या ठिकाणी बोलवलं आहे. मला वाटतं नुसतंच ड्रग्स औषध देऊन होणार नाही तर ते समोप उपदेश म्हणजे त्यांना समजून सांगायला लागेल आणि लो म्हणजे घरातल्या लोकांना देखील आपल्याला समजून सांगायला लागेल की बाबा जेव्हा आपला मुलगा किंवा आपला कोणी घरातला व्यक्ती जर व्यसन करत असेल तर त्याला समजून घेऊन म्हणजे व्यसनाच्या औषधाने एक उपचार करून आणि त्यानंतर त्याला स स त्याच्याशी त्याला समजून घेऊन आपण त्याला त्या व्यसनापासून मुक्त करू शकतो. मला वाटतं ही उपक्रम नुसते आज एक दिवसापुरती मर्यादित न ठेवता हे सातत्याने आपण या कल्याण पूर्वेमध्ये कल्याणमुक्त व्यसनमुक्त करण्यासाठी आपण एक पाऊल हे पाऊल पुढे टाकलेलं आहे. ह्याच्या पुढे देखील असे सातत्याने कार्यक्रम या ठिकाणी करू अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
कल्याण पूर्वेत असे अनेक ढाबे आहेत की त्या ढाब्यांवरती रात्री बारा एक वाजेपर्यंत दारू विक्री होईल अनधिकृतपणे होतो.
हा हा विषय देखील आम्हाला कानावर आलेला आहे. ह्या संदर्भात देखील आपण माननीय डी सी पी साहेबांना तशा एक निवेदन देणार आहोत. आणि जे त्यांनी आता सध्या प्रत्येक गल्लीबोळामध्ये ते त्यांनी जे ड्राईव्ह केलेले आहेत, मी डी सी पी साहेब झेंडे साहेब यांचा विशेष आभार व्यक्त करतो आणि माननीय आपले ए सी पी घेटे साहेब आणि कदम साहेब हे जे ते जे त्यांनी ड्राईव्ह सुरुवात केलेली हे त्याच्यामध्ये सातत्य ठेवणार, नुसतं आत्ता हे गुन्हा घडला म्हणून हे नुसतं आत्ता न करता हे सातत्य ठेवून जर केलं तर हा कुठल्याही म्हणजे जास्ती प्रमाणात जे जे गुन्हे घडतात येते ते कुठेतरी त्याला आळा बसेल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.